विविध स्तरांवर भरणाऱ्या सायन्स एक्झिबिशनसाठी, विज्ञान प्रदर्शनासाठी अप्रतिम असं रांगोळीचं सादरीकरण. सायन्स एक्झिबिशन, सायन्स फेअर, विज्ञान प्रदर्शन किंवा विज्ञान जत्रा या उपक्रमांच्या आयोजनामध्ये तुम्ही ही रांगोळी काढून त्या प्रदर्शनाची उंची वाढवू शकता आणि एक चांगला संदेश इतरांपर्यंत देऊ शकता. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. आपण बघत आहात विज्ञान प्रदर्शन, सायन्स फेअर, सायन्स एक्झिबिशन आणि विज्ञानाच्या विविध कार्यक्रमांसाठी अप्रतिम रांगोळीचं सादरीकरण.